A R B educational चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा, केंद्र काटली, तालुका जिल्हा गडचिरोली येथे आदरणीय कांबळे मॅडम, मास्टर ट्रेनर एलएलएफ मुंबई यांनी आणि त्यांच्या टीमने विद्यार्थ्यांना नुकत्याच शाळेला प्राप्त झालेल्या मॅथमॅटिक लर्निंग मटेरियल किटचा वापर कसा करून द्यायचा याबाबत मार्गदर्शन केले. साहित्याची ओळख आणि त्याचा वापर यांचा डेमो दाखविताना एका साहित्याच्या मदतीने विद्यार्थ्यांना अंकज्ञानाची ओळख, बेरीज वजाबाकी या क्रिया करतानाच अंकांच्या सारख्या जोड्या पाडणे, गट करणे, भाग पाडणे या क्रियांच्या माध्यमातून गुणाकार आणि भागाकाराची संकल्पना देखील स्पष्ट केली. अतिशय मनोरंजनात्मक पद्धतीने विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन प्रबलन कौशल्याचा उत्कृष्ट वापर करीत आदरणीय कांबळे मॅडम यांनी अतिशय परिणामकारकरित्या डेमोचं सादरीकरण केलं.
तिथं आपल्याला मी पण तिथल्या शाळेमध्ये, मुंबईच्या शाळेमध्ये शिकले. ओके, आता हे जे साहित्य दिलेत ना तुम्हाला, हे बरेचसे साहित्य ना आपल्याला मुंबईच्या किटमध्ये पण आहे. आता तुम्हाला याचा कसा उपयोग होईल ना त्याचा आपण एक छोटासा डेमो बघून घेऊया. हां, आणि त्यातल्या एकीने मी बोलवेन तेव्हा तुम्हाला करून दाखवायचं आहे, करायचं आहे. अच्छा, एक काम करशील बाळा, तू येतो. हां, हे लालवाले किती आहेत मोज जरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. व्हेरी गुड, ह्याला दहा मोजले का? बाळा तू ये, तू सफेदवाले मोज बघूया.
फोडून काढ
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, दहा. म्हणजे याच्यावरून काय कळतंय की हे लालवाले दहा आहेत, हे पण दहा आहेत, हो की नाही? आता हे वाले मोजूया. कोण येणार? ये पटकन ये. मोजा बघूया किती आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
या इकडे या.
दहा, दहा. म्हणजे याच्यावरून आपल्याला हे काय समजतं की हे जवळजवळ किती असणार आहे?
बोला.
प्रत्येक दहा दहाचे सेट, करेक्ट आहे? आता मी कोणालाही बोलवे ना, बघूया तुम्हाला किती नंबर्स वगैरे येतील ना.
बस.
माझ्याकडे काही कार्ड्स आहेत त्याच्यामध्ये. ओके, मला नंबर हवा आहे फिफ्टी फोर दाखवायचं आहे. ठीक आहे बाळा, तू ये. चला मोजायचं आणि जिथे फिफ्टी फोर होईल ना तिथे हे लावायचं. हां, फिफ्टी फोर म्हणजे किती? फिफ्टी फोर म्हणजे किती? चौपन्न. हां, मोजा.
बोलू नका. चला या इकडे.
इथं पण बसा या.
चला वरती बसा, वरती वरती बसा, तिथे गर्दी होत होती.
या तुम्ही वर बसा.
चोपन्न. ओके, आता ह्याने फिफ्टी फोरला लावलंय. हा, हे बघा इकडचे तर सगळे जेवढे दिसतात ना ते फिफ्टी फोर म्हणजे चोपन्नचे. हा, तर आता मी एकदा आणखी एकाला बोलवते, आपल्याला चेक करायचे की याने बरोबर मोजलेत की नाही. अच्छा, आता हे अठ्ठावीस लावायचे तर मला पाहायचं कोणाला लावता येतील ते. हा, बाळा तू ये ये. ओके, आता हे याचा नाही आपण विचार करणार, यांचा विचार करणार आहोत. हा, आता काय करायचं बघ बाळा तुझा. हा, आता आपल्याकडे इथे आहे ना काही लाकडाचे ठोकळे आहेत. हा, हे बघा, आता ह्या ठोकळ्यांचा कसा उपयोग करायचा तो आपल्याला पाहायचा आहे. ठीक आहे, कसा म्हणजे काय माहिती आहे का, या ठोकळ्यांमध्ये हे फक्त जेवढेच ना जो अंक आहे ना तेवढेच मणी येतात त्याच्यामध्ये. हे बरोबर असे ठेवायचे ना बाळा, हे असे बघ बरोबर तीन राहिले त्याच्यामध्ये, एक एक्स्ट्रा राहतोय, राहतोय का एक्स्ट्रा नाही राहते, राहतोय पूर्ण नाही, तीन राहते ना एका वेळेला.
पकड त्याला, त्याला पकड ना.
हा बघ सगळे मोजून बघ बरोबर तीन राहत आहेत का, चेक करून बघ,
इकडे समोर सारखं जाते.
याला सरकव.
तिकडे सारखं
आहे ना, हे बघ राहत आहेत तिथे.
पहिलेच तीन
ओके, आता एक काम करायचं इथे, थांबा बाळा एक मिनिट. आता हा नंबर कुठला होता, ट्वेंटी एट म्हणजे अठ्ठावीस. आता अठ्ठावीसला आपल्याला तीनने भाग जातो का बघायचं आहे. भाग जाणे म्हणजे काय की त्याचे जर आपण भाग केले तर एक पण उत्तर शून्य, एक पण उरला नाही पाहिजे म्हणे आपल्याकडे. जर नाही उरला तर अठ्ठावीसला तीनने भाग जातो, अठ्ठावीसचा तीन हा विभाजक आहे. बघायचं, ठीक आहे. चल बाळा तीन तीनचे आपण आहे ना कट करत जायचे, हे तीन तीन घेत जा. हा हा एक, हा दोन, तीन, किती वेळा गेला तीन,
चार,
चार,
पाच,
पाच,
सहा,
सहा,
सात,
सात, आठ, नऊ, एक उरला. आहे का विभाजक?
नाही.
आहे. तीनने भाग जाईल का अठ्ठावीसला?
नाही.
नाही जाणार, बरोबर की नाही? मग आता आपण दुसरा बघूया. ठीक आहे, thank you बाळा. ओके, बरोबर चार राहते, तुला त्याच्यात टाकायची गरज नाही. हा, दोन,
टाकायचं नाही, बरोबरच जाते.
काउंट करायचं.
तीन, चार, पाच, सहा, सात.
चार,
गेला भाग? उरलेत काही संख्या इथे नाही.
नाही.
म्हणजे अठ्ठावीसचा कुठला विभाग कशाने भाग जातो अठ्ठावीसला?
चार,
चारने. परफेक्ट भाग जातो, म्हणजे एक पण उरत नाही. शेवटी काय उरलं?
शून्य,
शून्य. व्हेरी नाईस. सहाचा टेबल बघा कसं करायचं. आपण हे सगळे अंक तिकडे घेतले, सहा मोजायचा. बघा किती झाले, सहा एके सहा.
सहा,
आता हे पुन्हा सहा, दोन वेळा घेतले सहा, किती झाले बाळा मोज?
बारा.
सहा. सहा किती वेळा घेतला? एक.
एक.
मग सहा घेतला आहे. वेळा म्हणजे गुणिले. वेळा म्हणजे जेवढं रिपीट होते ना पट होते, गुणिले होते. मग सहा एक वेळा घेतल्यावर किती उत्तर आलं बाळा तिथे?
सहा.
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 ओके, आता सहा दोन वेळा घे बघूया. बघ किती झालं उत्तर बघ.
बारा. बारा.
बरोबर बारा आहे, मोजून बघितले बघा. आले सहा दुने बारा.
बारा.
अजून एकदा घे. तीन वेळा झाले, आता दोन झाले ना, आता हे तिसरी वेळ.
हो.
मग सायत्री किती होणार मोजा. सहा गुणिले तीन
अठरा. दोन. अठरा.
झाले अठरा.
हो.
ओके नाही? म्हणजे किती सुंदर किट आहे ना आपली. मजा आली करायला?
हो.
ओके, आता दुसरी बघूया छोटीशी. आवडली?
हो.
याच्यात वजाबाकी पण करता येईल तुम्हाला, होय ना? चला, thank you बाळा. याच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.